येवल्यामध्ये लोकसभा निवडणूक मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या वातावरणामध्ये पार पडली आहे. निवडणूक आयोग, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी यांनी मतदान संदर्भात केलेल्या जनजागृतीची चित्र आज येवला शहरासह ग्रामीण भागात पाहायला मिळालंय. तरुण, वयोवृद्ध, महिला यांनी स्वयंस्फूर्तीने मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवलाय. यामुळे आज सकाळपासूनच मतदान बूथ बाहेर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लावल्या होत्या. उन्हाची दाहकता, वयोवृद्धांना त्रास होऊ नये म्हणून अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन छत्र्यांचं वाटप केलं, तर काहींनी पाणी बॉटल, शीतपेय आदींचे देखील वाटप केले. शहरातील सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्व पक्षांचे पदाधिकारी यांनी एकमेकांना सहकार्य केलं. लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी भारताच्या लोकशाही उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवलाय. तालुक्यामध्ये काही ठिकाणी बॅलेट मशीन बंद पडल्यामुळे काही काळ मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली होती. अपंग, अंध, वयोवृद्ध यांना सामाजिक कार्यकर्त्यांनी मतदान कक्षापर्यंत जाण्याकामी मदत केली. शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागात देखील मतदारांमध्ये उत्साह दिसून आलाय. परिणामी सायंकाळी उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर महायुतीतर्फे भारती पवार विजयी होतील असा दावा केलाय, तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे सर विजयी होतील असा विश्वास व्यक्त केलाय. दोन्ही पक्षाकडून दावे प्रतिदावे केले जात असले तरी विजयाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडेल हे चार जूनलाच निकालानंतर स्पष्ट होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी येवला येथील मतदान केंद्राला भेट दिली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. तसेच ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, युवा नेते कुणाल दराडे, संभाजी पवार, संजय बनकर, माजी नगरसेवक मुश्ताकभाई शेख, अकबरभाई शाह, अतुल घटे, एजाज मेंबर, आलमगीर शेख, शाहूराजे शिंदे, निसारभाई शेख, गौरव कांबळे, मुश्ताकभाई शेख, दीपक भदाने आदींसह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी सहभाग नोंदवला.
लोकसभा इलेक्शन अ, दिंडोरी अ, लोकसभा मतदार संघ में आज येवला के अंदर ये बड़े ही अ, जोश व खरोश के साथ यहाँ पर लोग वोट देने के लिए हाजिर हुए, लेकिन अ, धूप की ये शिद्दत और सख्ती की वजह से लोग बड़े तकलीफ़ में थे. मुस्लिम समाज की जानिब से उन्हें सबको अ, छतरी वगैरह ये तकसीम किया गया ताकि वो धूप से महफूज होकर के जो उनका हक़ है वोट देना, उस हक़ की बजावरी कर सके.
भाऊ शिंदे यहाँ पर हाजिर है. मैं समझता हूँ कि तमाम मुसलमानों ने, हर एक फ़र्द ने जो है दिलो जान से मेहनत की है और तकरीबन एक सौ चार देहातों में हमने जब दौरा किए तो वहाँ के लोग ऐसा बता रहे थे कि भगरे सर का सिर्फ चेहरा हमको बताओ, हमें उनको निधि देना है, हम पैसे देकर उनको चुन के लाने वाले हैं, क्योंकि देश में संविधान बचाना ज़रूरी है. देश में हिंदू मुस्लिम और मंदिर मस्जिद का जो मसला है हमेशा उसी पे बात हो रही थी, उसको हटा करके ये देश में लोकतंत्र को टिकाना है, इसलिए भगरे सर को हमने आज वोटिंग किए. और हम समझते हैं कि बीजेपी की जो तानाशाही है उसको ख़त्म करने के वास्ते मानिक भाऊ शिंदे के निसार भाई, अकबर भाई, रिजवान भाई, जितने भी लोग थे, एजाज भाई, जितने भी लोग थे, अमजद भाई वगैरह जो भी थे, कोई भी इसमें जो है तो पार्टी का कोई पार्टी किए नहीं और यहाँ पर भगरे सर को चुनने के लिए हमने सबने मेहनत की है. मैं आप सबका तमाम मुस्लिम समाज के तरफ से शुक्रिया अदा करता हूँ.
आहे का बागरे सर, माणिक भाऊनी जे शब्द दिला हे आम्हाला माहीत आहे, ते पक्के होतात. माणिक भाऊनी हे करून दाखवलेलं आहे. एका बाहेरून माणसाला आणून मंत्रीसुद्धा केलेलं आहे आणि बागरे सर सुद्धा मंत्री होणार आहे, एवढी आमची अपेक्षा आहे. आणि तमाम मुस्लिम समाजातर्फे मी तुम्हाला शुभे भाऊंना शुभेच्छा देतो आणि पूर्ण येवला दिंडोरी मतदारसंघाला शुभेच्छा देतो का आमचा माणूस निवडून शंभर टक्के.